Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज की रातच्या टिफिनमध्ये दिवाळीचा फराळच दिलेला आहे. त्याला दिवाळीचा फराळ न्यायचा होता आज टिफिनमध्ये आणि भाजी पोळी वगैरे करण्याचाच काहीच टेन्शन नव्हतं. म्हटलं चला मग आता कोमट पाणी घेऊया आणि मग चहा वगैरे करूया म्हटलं नंतर. मग आता माझं इकडे तेच चाललेलं होतं आणि नंतर मग पाणी प्यायला घेतलं आणि त्यानंतर ना मला असे विचार यायला लागले की म्हटलं किती छान ना आपल्या यूट्यूब क्षेत्रातलं एखादी व्यक्ती पुढे जाते आणि त्यांचंही ब्लॉग चॅनल आहेत आणि खूप छान त्यांचे युनिक असे ब्लॉग असतात. तर त्यांना इतकी छान संधी मिळाली ना, मराठी चित्रपटमध्ये त्यांना प्लेबॅक सिंगर म्हणून एक गाणं मिळालेलं आहे आणि त्यातच ते गाणार आहेत. तर मला बऱ्याच दिवसांपासून दशावतार हा मूवी बघायचा होता आणि म्हटलं बघूया म्हटलं की नेमकं कसं काय म्हणजे हे सगळं जुळलं. मी त्यांचे ब्लॉगसुद्धा बघितले आणि त्यांना ही संधी मिळाली त्याचा खूप जास्त आनंद आहे आणि आपल्याकडूनही शुभेच्छा झाल्याच पाहिजे म्हटलं. आणि त्या खूप मोठ्या यूट्यूबर आहेत, हळूहळू आपणही स्टेप बाय स्टेप पोहोचणारच आहोत. पण तरीसुद्धा ना आपल्या क्षेत्रातील कोणीतरी काहीतरी करत आहे आणि त्यांना इतक्या छान संधी चालून येत आहेत, त्याचा खूप जास्त आनंद होतो. आणि आपल्या चॅनलकडून आपल्याकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्यांचं नाव आहे स्वानंदी सरदेसाई. तुम्ही बघतही असाल त्यांचे ब्लॉग, पण मी सुद्धा बघते आणि मलाही त्या खूप आवडतात. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा. त्यानंतर वळूया आपल्या ब्लॉगकडे. तर इकडे मी आता शिमला मिर्च केली होती दीदीच्या टिफिनला. त्यानंतर मग हा दिवा काढला, म्हटलं इकडे लावता येईल तुळशीजवळ. आणि मग काय मस्त हेअर वॉश केले आणि जरा बसली झोक्यावर, म्हटलं केस पण वाळतील आणि थोडंसं रिलॅक्स म्हटलं. आता सगळी कामं झालेली तर जरा वेळ मग इकडे बसली आणि आता पुढचं आवरायचंच होतं मला. त्याआधी की नाही मग एक कुर्ती सेट आणली होती, तर ते पण तुमच्याशी मला शेअर करायचे होते. त्यातली तर कुर्ती एक दोनदा घालून पण झाली, पण तरी मला तुम्हाला दाखवायची होती, म्हटलं आवडतील तुम्हाला, तर ते पण मी दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे. तर मग आता आवरलं, म्हटलं चला आता हे कुर्ती सेट वगैरे दाखवूया म्हटलं तुम्हाला. तर इकडे हे तीन कुर्ती सेट होते आणि ते मी आता तुम्हाला वेअर करून दाखवते. तर कसे दिसताय मलाही सांगा नक्की. तर आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये होते, लाईट वेट आहेत आणि दिसायला खूप सुंदर आहेत. आणि जर का आपल्याला असे टॉप वगैरे नसतील आवडत तर असे सेट कुर्ती सेट आपण वापरू शकतो आणि अंगावर खूप छान दिसतात. कापडही खूप सॉफ्ट आहे आणि डिझाईनही खूप बटबटीत नाही, सुटसुटीत आहे. आणि बघा गळ्यावर सुद्धा खूप सुंदर अशी बारीक डिझाईन आहे, बारीक व्हाईट कलरची लेस आहे म्हणजे. तर तुम्ही त्यावर म्हणजे जीन्स कुठल्याही कलरची घालू शकतात. तर इकडे मी ब्लू घातले, मी ब्लॅक सुद्धा घालून बघितली होती, छान दिसते. तर त्यानंतर ही एक ब्लॅक कलरची आहे आणि त्यावर हे जे व्हाईट कलरचे जे हत्ती केलेत ना खूप छान दिसत आहेत. तर गळा पण त्याचा बघा किती सुंदर आहे आणि छान असे रिच लुक येतो. तुम्ही ऑफिसला वगैरे पण वापरू शकतात किंवा असं बाहेर जायचं असेल किंवा घरातही तुम्ही खाली प्लाझो वगैरे आणि वरती हा कुर्ती असं आपण वेअर करू शकतो किंवा बाहेर जातानाही खूप सुंदर आहे.
तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. त्यानंतर हा पिंक कलरचा हा कुर्ती, तर ती की नाही मी आधी पण एकदा वेअर केली. आपण तुम्ही जर व्लॉग बघितला नसेल गडावरचा तर त्याच्यात बघा, त्यात वेअर केली आणि दीदीने पण वेअर केली एकदा. तर याला पण तसंच व्ही शेपचा गळा आहे आणि खूप छान वाटते आणि कलर पण त्याचा सॉफ्ट आहे, खूप असं काही डार्क कलर नाही आहे भडक. तर कुठल्याही जीन्सवर आपण वेअर करू शकतो. तर कशा वाटल्या नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर दिवाळीमध्ये की नाही आपण हे आणलं होतं साऊंड सिस्टीम सोनी कंपनीचं. तर ते ना असं डिटेल काही तुम्हाला नव्हतं दाखवलं. तर बघा या ठिकाणी असे स्पीकर आहेत आणि सोनी कंपनीचा आहे तो. तर आहोंनीच मागवला आणि त्याला थोडंसं आता व्यवस्थित वायरिंग वगैरे करून घ्यायचं, तर वरती लावायचं इकडे प्लॅन चाललेला आहे माझा. आणि त्याच्यासोबत की नाही असा हा मोठा डेक मिळालेला आहे आणि स्पीकर पण आहेत. तर मला की नाही ह्या वायरी वायरी अजिबात सहन होत नाही, कारण ते ना खूप असं पसारा दिसतो, आवरल्यासारखं दिसतच नाही. म्हणजे मग माझं थोडं थोडं चाललेलं असतं ते आवराआवर करून ठेवायचं, पण तरी पण मग ते आले की ते पुन्हा त्यांना असं वाटतं की आवाज येत नाही व्यवस्थित, मग ते परत तिकडे पसारा करून ठेवतात. त्यासोबत की नाही ते स्पीकर पण आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे असे दोन स्पीकर आहेत आणि आता त्यांचं असं म्हणणं आहे ना की ते कानाच्या लेव्हलला ठेवायचे आहेत आपल्याला, पण मग म्हटलं खाली पसारा नकोय मला. आणि आम्ही ऑलरेडी त्यांच्यासाठी की नाही वरती अशी सिलिंगला फिटिंग केलेलीच आहे. त्यांच्या थोड्या थोड्या वायर्स आम्ही काढून ठेवल्या आहेत की जेणेकरून जर का भविष्यात आपण साऊंड सिस्टीम वगैरे घेतला तर तिकडे स्पीकर लावता येतील. तर मग मी त्यांना तेच म्हणते की आपण वरती लावूया, ते बघा या ठिकाणी. पण मग आता काय माहिती कधी होतं ते. तर आता सध्या तर खालीच ठेवलेत त्यांनी, इकडे कॉर्नरला वायर आहे, तर बघूया म्हटलं. आणि त्यांचं झालं की या बोर्डच्या बाजूला ह्या लेवलला मी लावेल, पण ते हॉलमध्ये मला अजिबात नको आहे, हॉलमध्ये खूप खराब दिसणार आहेत म्हटलं ते अशा खालच्या लेवलला. पण आता काय माहिती अहो ऐकतील तेव्हा खरं. त्यानंतर आता अजून दुसरा पसारा वाढलेला म्हणजे हे जे साऊंड सिस्टीमचे बॉक्स आहेत ना ते पण ठेवायला जागा नाही आहे, तर ते कुठं ठेवायचे म्हटलं, आणि ते फेकताही येणार नाही आहे, त्याच्यावर वॉरंटी गॅरंटी आपल्याला असतेच, त्यामुळे त्यांना जरा फोल्ड वगैरे करून ठेवायचे. तर हा पसारा पण मला आवरून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे कलर काढले होते मी काहीतरी करायला, काहीतरी म्हणजे मला रेडी रंगोली करायची होती, पण काही माझं जमलंच नाही. म्हटलं चला स्वयंपाकाची वेळ झाली, स्वयंपाक करूया. पण त्याआधी की नाही म्हटलं बघूया पुरं काय करताय. तर आजचा चालला होता अभ्यास आणि दिवाळीचं एक गिफ्ट तुमच्याशी शेअर करायचं राहिलं होतं, ते पण तुम्हाला दाखवते. तर ते बॅगेतच होतं आणि जरा उशिराच मिळालं होतं, मग ते राहिलं होतं तुम्हाला दाखवायचं. तर बघूया म्हटलं काय आहे. तर ते आता बघितलं तर त्यामध्ये की नाही मस्त असा चपातीचा तो बॉक्स आहे, म्हणजे डब्बा आहे चपात्यांचा आणि छान याच्यातनं गरमच राहतात चपात्या. आणि त्याचं जे कलर वगैरे कॉम्बिनेशन आहे ना, हे गोल्डन हँडलवाला वरती, ते मला खूपच आवडलं आणि खूप छान आहे. पण मी काही वापरायला काढणार नाही, कारण ऑलरेडी माझ्याकडे आहे स्टीलचा आणि तो पण तसाच आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ब्लॉगमध्ये बघत पण असाल. तर म्हटलं नको काढायला. आणि हा थोडा छोटा आहे, म्हणजे 4-5 जणांच्या चपात्या तरी बसतीलच त्याच्यात, पण छान मला आवडला तो आणि म्हटलं राहू द्यावा, नंतर काढता येईल म्हटलं, म्हणून मग मी तो काही काढणार नाही वापरायला वगैरे.
तर इकडे आता मुलांचं ते चाललं होतं की तू सगळ्या वस्तू फक्त जमा करून ठेवतेस, वापरत काही नाहीये. पण मला की नाही डबल डबल वस्तू खराब करायला अजिबात आवडत नाही, की एक वस्तू खराब झाली ना की मग जर का दोन असतील आपल्याकडे तर एक खराब झाल्यावरच मी दुसरी काढते असते वापरायला. दोघं वापरून खराबच होणार आहे एका वेळेला, मग तसं मला नाही आवडत. तर म्हटलं चला आता याला सगळं आवरून ठेवून देऊया आणि मग आपल्या कामाला लागूया म्हटलं. त्याआधी म्हटलं दिवा वगैरे लावूया जरा आणि नंतर मग स्वयंपाक करूया म्हटलं. तर इकडे आता ठेवायलाही जागा मग मला परत हे करायला लागतं की कुठे ठेवायचं म्हणून याला, की कारण किचनच्या वरती ना बऱ्याच वस्तू ठेवल्या गेल्या आहेत माझ्या. त्यानंतर हे मी DIY तयार केलं होतं दोन पणत्यांचं ब्लॅक कलर देऊन. तर आता म्हटलं चला याचा आपण असं दिव्यासारखा वापर करू शकतो. आणि आता तुळशीजवळ मला दिवा लावून घ्यायचा होता, तर मी फुलवातच लावली त्याच्यामध्ये. आणि म्हटलं छान वाटतं संध्याकाळचं ना तुळशीजवळ दिवा लावला पाहिजे. पण आता बरेच दिवस झाले ना खूप हवा यायची आणि वरती काही ठेवता येत नव्हतं दिवा वगैरे. तर म्हटलं छान आता आपण इकडे ना मस्त असं रोज दिवा लावून देत जाऊ म्हटलं तुळशीजवळ. संध्याकाळचं छान असं प्रसन्न वाटतं ना तुळसजवळ दिवा वगैरे लावला की. तर बघा किती छान वाटतंय. आणि आता दिवाळी असल्यामुळे ना थोडंसं तसेच वाईब्स असतात ना, तर अजून छान प्रसन्न वाटतं. तर संध्याकाळी की नाही मग आम्ही सगळं आवरून झालं स्वयंपाक वगैरे आणि त्यानंतर मग दशावतार मूव्ही लावला होता आणि मग तो मी पूर्ण बघितला आणि गाणंही ऐकलं स्वानंदी सरदेसाई यांचं. आणि तुम्हीही नक्की बघा आणि ऐका, खूप छान वाटेल तुम्हाला आणि खूप गोड आवाज आहे त्यांचा. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊ. आणि फक्त ह्या कारणासाठी मला मूव्ही बघायचा होता आणि बऱ्याच दिवसांपासून आम्ही ना थिएटरला वगैरे पण जाणार होतो, पण काही जमलंच नाही. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.